अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामी प्रकट दिनानिमित्त स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 21, 51, 108 पारायण 21 दिवसामध्ये कसे करायचे. एका ताईंची कमेंट होती की ताई याबद्दल मला डिटेल्समध्ये माहिती सांग, काय नियम आहेत, काय अटी आहेत. तर त्याच विषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. बघा, तर हे पाठ तुम्हाला 21 दिवसांसाठी करायचे आहेत. आता बघा, हा तुमचा प्रश्न आहे की तुम्हाला हे पाठ किती दिवसांसाठी करायचे आहेत. आता 21 दिवसांसाठी तुम्हाला करायचे असतील तर 21 दिवसात तुम्ही 21 पाठ करू शकता. 21 दिवसांमध्येच तुम्ही 51 पाठही करू शकता. 21 दिवसांमध्येच तुम्ही 108 पारायणं ही सुद्धा याची करू शकता, काहीच हरकत नाही. आता पाठ म्हणजे काय, तर संपूर्ण हा ग्रंथ वाचणे. आता या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत, तर 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचणं म्हणजे एक पाठ होतो, एक पारायण होतं. तर लक्षात घ्या, तुम्हाला याचे तुम्ही ठरवा की तुम्हाला 21 पारायण करायचे आहेत की 51 करायचे आहेत की 108 करायचे आहेत. आता कोणी कोणी 11 सुद्धा पारायण याची करू शकतं, कोणी कोणी 7 पारायणे सुद्धा करू शकतं 7 दिवसांमध्ये, काहीच हरकत नाही. म्हणजे आपल्या यथाशक्तीनुसार तुम्हाला ही पारायणे करायची आहेत. तुम्हाला जसा वेळ असेल तसं तुम्ही पारायणे करण्याचा प्रयत्न करा. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्या सगळ्या स्वामी भक्तांच्या अगदी जवळचा आहे, कारण आपल्या स्वामींच्या अवतार काळातल्या सगळ्या लीला त्याच्यामध्ये वर्णन केलेल्या आहेत. स्वामींचा तो एक आत्मा आहे आणि ज्या भक्ताच्या हातात हा ग्रंथ पडतो त्याच्या आयुष्याचं सोनं झालंच म्हणून समजा. असाध्यही गोष्टी साध्य या फक्त या ग्रंथामुळे होतात. तुम्हाला हा ग्रंथ जरी छोटा वाटत असला तरी सुद्धा या ग्रंथामध्ये खूप ताकद आहे, खूप प्रभावी आणि खूप सुंदर अशी ही सेवा आहे आपल्या स्वामींची. ज्यांना कोणाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करणं शक्य नाही त्यांनी तारक मंत्राची सेवा करू शकता. त्यांनी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11,000, 25,000, 55, 1.25 लाख जप करू शकता. त्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर अवश्य जाऊन बघा. आणि तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जी कोणती सेवा करणं शक्य आहे ती करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता आपण बघूया की स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण कसे करायचे. आता 21 मार्चपासून आपल्याला सुरुवात करायची आहे या आपल्या सेवेला, कारण 21 दिवसांसाठी आपण सेवा करत आहोत.
21 मार्च 10 एप्रिल या 21 दिवसांमध्ये तुम्हाला ही पारायणे करायची आहेत. आता आणि योगायोग बघा, 21 मार्चला सुद्धा गुरुवार आहे, त्याच्यामुळे आपल्या गुरूंचा वार, आणि तसं पाहिलं तर आपल्या गुरूंसाठी सगळे वार सारखेच आहेत, परंतु आपल्या स्वामी भक्तांसाठी गुरुवार म्हटलं की तो आपल्यासाठी एक खूप विशेष वार असतो आपल्या गुरूंचा. आणि बघा, 21 मार्चला गुरुवार आहे आणि एवढ्या सुंदर दिवसापासून आपल्या सेवेला सुरुवात होत आहे. तर 21 दिवसामध्ये तुम्हाला 21 पारायणे करायची असतील किंवा 51 108 करायची असतील तर काय करायचं, तुम्ही संकल्प करून ही पारायणे करू शकता. किंवा काही काहींची इच्छा असते बघा की ताई मी संकल्प नाही करणार, मला फक्त सेवा करायची आहे, तर तुम्ही संकल्प न करता सुद्धा तुम्ही सेवा करू शकता फक्त स्वामींसाठी. किंवा तुमची जर एखादी इच्छा असेल, तुम्हाला कोणती अडचण असेल, संकट असेल, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता संकल्प करून, काहीच हरकत नाही. संकल्प तुम्हाला करायचा असेल तर तुम्हाला तो 21 मार्चला, म्हणजे ज्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करणार त्या पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प करायचा असतो. संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. तुम्हाला जर संकल्प करायचा असेल तर काय करायचं बघा, तुम्हाला असं म्हणायचं आहे, तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं असतं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप सांगायचं असतं. आणि तुम्हाला स्वामींना काय म्हणायचं आहे की स्वामी, मी स्वामी प्रकट दिनानिमित्त मी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 21 पारायणे करणार आहे. हे पारायणे तुम्ही माझ्याकडनं निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला स्वामींना सांगायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या सेवेला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला संकल्प करायचा आहे, जेणेकरून बघा तुम्ही जर असं म्हटलं की मी 21 दिवसांमध्ये 21 पारायणे करेल असं तुम्ही म्हणू नका, कारण की महिलांना मधात मासिक धर्म येतो, त्याच्यामुळे त्यांचे 21 दिवसांच्या पुढे दिवस निघून जातात. त्यामुळे 21 दिवसामध्ये मी 21 पारायणे करेल असं म्हणू नका, मी फक्त 21 पारायणे करेल. किंवा तुम्हाला जर 51 पारायणे करायचे असेल तर मी फक्त 51 पारायणे करेल स्वामी प्रकट दिनानिमित्त, मी 108 पारायणे करेल स्वामी प्रकट दिनानिमित्त असं तुम्ही म्हणा, जेणेकरून तुम्हाला नंतर तुमचा जर मधात गॅप आला, तुम्हाला कुठे बाहेर गावी जावं लागलं, लग्न असलं कोणाचं, तर तुम्ही ते दिवस स्किप करू शकता, नंतर तुम्ही तुमचे जे काही सेवा आहे तुम्ही कंटिन्यू करू शकता. म्हणून तुम्हाला सांगितलं की 21 दिवसांमध्ये मी ही सेवा करेल असं म्हणू नका. संकल्प करताना फक्त एवढीच गोष्ट आहे ती आपल्याला लक्षात ठेवायची आहे. बघा, तुमचा संकल्प करून झालेला आहे, तुम्हाला आता पारायणाला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही 21 मार्च 10 एप्रिलपर्यंत बरोबर 21 दिवस होतात, तर या 21 दिवसामध्ये तुम्ही 21 पारायणे करू शकता. रोज तुम्हाला हा ग्रंथ पूर्ण वाचावा लागेल, म्हणजे तुमचे 21 दिवसामध्ये 21 पारायणे होतील. आता ज्या महिलांना मधात मासिक धर्म आहे त्यांनी काय करायचं, त्यांनी तेवढे दिवस स्किप करून द्यायचे, पुढे प्रकट दिनानंतरही तुम्ही तेवढे दिवस तुमचे कंटिन्यू करू शकता. आता बघा, तुम्हाला जर 51 पारायणं याची करायची असेल तर काय करायचं, 51 पारायणं तुम्हाला जर करायची असेल तर तुम्हाला 9 दिवस रोज हा ग्रंथ 3 वेळेस वाचावा लागणार आहे. 9 दिवस.
म्हणजे 21 दिवसात जर तुम्हाला 51 करायचे असतील तर सांगते, 9 दिवस तुम्हाला हा ग्रंथ 3 वेळेस वाचावा लागेल, म्हणजे तुम्हाला 3 पारायणे करावे लागतील 9 दिवस, आणि उरलेले 12 दिवस जे आहे ते तुम्हाला 2-2 पारायणे करावे लागतील. म्हणजे मी हे कॅल्क्युलेशन करून तुम्हाला सांगत आहे म्हणून तुम्हाला सांगितलं. आता याशिवाय बघा, आता याशिवाय तुम्हाला जर असं वाटलं की ताई माझे 21 दिवसामध्ये 51 पारायणे होणार नाही, त्यापेक्षा जास्तही दिवस लागतील, तर ते तुमच्या मर्जीवर आहे, तुम्ही कितीही दिवस घ्या. पण बघा, आपल्याला आपण संकल्प केला आहे ना, तर आपल्याला आपली सेवा पूर्ण करायची आहे. मग तुम्हाला मधात मासिक धर्म आला, तुमचे ते दिवस स्किप झाले, तुम्ही ते नंतर कंटिन्यू करू शकता, किंवा तुम्हाला बाहेर गावी जावं लागलं तुम्ही जाऊ शकता, तुम्ही तिथून आल्यावर सुद्धा हे पारायणे करू शकता, काहीच हरकत नाही. म्हणजे तुम्हाला तुमची सेवा चालू ठेवायची आहे, तुम्हाला तुमची सेवा मध्येच सोडून द्यायची नाही. तुम्हाला काही झालं, संकल्प तुम्ही केला आहे ना, तर तुमचा संकल्प तुम्हाला पूर्ण करायचाच असतो, लक्षात घ्या. आता 51 पारायणे कसे करायचे तुम्हाला सांगितलं आहे. म्हणजे या ग्रंथाचे तुम्ही ना एका दिवसामध्ये 2 2 3 3 अगदी 5 5 6 6 सुद्धा पारायणं तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. असं नाही की एका दिवशी फक्त एकच पारायण करायचं, असं अजिबात नाही. आता 108 पारायणे तुम्हाला जर करायचे असतील 21 दिवसामध्ये, तर तुम्हाला 1 ते 20 दिवस रोज तुम्हाला 5 पारायणे वाचावे लागतील आणि शेवटच्या दिवशी म्हणजे 10 एप्रिलला तुम्हाला 8 पारायणे वाचावे लागतील, म्हणजे 8 पारायणे तुम्हाला करावे लागतील. अशापर्यंत तुमचे 108 पारायणे 21 दिवसामध्ये पूर्ण होतील. आता तुमचे हे पारायण मी तुम्हाला एक कॅल्क्युलेशन करून सांगितलं आहे की 21 दिवसामध्ये तुम्ही 108 पारायणे कसे करू शकता. म्हणजे रोज तुम्ही 5-5 पारायणे तुम्हाला करायचे असतात आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला 8 पारायणे करायचे असतात. आता तुमच्याकडनं एखाद्या दिवशी जर 4च पारायणे करून झाली तर तुम्ही दुसऱ्या दिवशी 6 पारायणे करा. आता म्हणजे तुम्ही तुमच्या ॲडजस्ट करा तुमचे पारायण, पण तुम्हाला जर 21 दिवसामध्येच करायचे असतील तर तुम्हाला 21 दिवसामध्ये तुम्ही काही करून तुमचे 108 पारायण तुम्हाला पूर्ण करावे लागतील, लक्षात घ्या. तर अशा पण तुम्हाला तुमची सेवा करायची आहे. आता तुम्ही पारायणे 21 करा, 51 करा किंवा 108 करा, याला नियम सारखाच आहे. नियम म्हणजे कोणता की तुम्हाला तेवढे 21 दिवस तुमची सेवा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे, तुम्हाला मांसाहार घ्यायचा नाहीये, ब्रह्मचर्याचं पालन करण्याची तुम्हाला गरज नाही. त्यानंतर तुम्ही परान्न तुम्हाला घ्यायचं नाहीये. आता कोणाचं घरचं लग्न असेल, कोणाला परान्न घ्यावंच लागलं तर त्यांनी काय करायचं, तुम्ही परान्न घेऊ शकता, फक्त तुम्हाला आधी 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आहे, त्यानंतर तुम्ही परान्न घेऊ शकता. आता बघा, याची पूजा मांडणी करायची का, तर पूजा मांडणी करण्याची गरज नाही. जर तुमची इच्छा असेल तुम्ही पूजा मांडणी करू शकता, पण काही गरज नाही. तुम्ही फक्त पाटावर ही पोथी मांडून द्या, पाट घ्या, पाटावर एक ब्लाऊज पीस अंथरा आणि त्यावर तुम्ही हा ग्रंथ ठेवून द्या. हा ग्रंथ तुम्ही 21 दिवस तसाच ठेवून द्या, तुमची सेवा पूर्ण होईपर्यंत तो हलवू नका. नंतर तुम्ही तो ग्रंथ उचलू शकता, हलवू शकता, काहीच हरकत नाही. तर अशा पण तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता तुम्हाला जर 11 पारायणे करायचे असतील तर तुम्ही 11ही पारायण तुम्ही करू शकता. 11 दिवसांमध्ये तुम्ही 11 पारायणे करा. तुम्हाला जर 7च पारायणे करायचे असतील तर तुम्ही रोजचे 7-7 अध्याय जरी वाचले तरी तुमचे 21 दिवसामध्ये 7 पारायणे पूर्ण होतात या ग्रंथाचे. जर तुम्हाला 7 दिवसामध्ये 7 पारायणे करायचे असतील तर तुम्ही तेहीच करू शकता, काहीच हरकत नाही. म्हणजे आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला ही सेवा करायची असते. तुम्हाला जसा वेळ असेल तसा तुम्ही वेळ काढू शकता तुमच्या सेवेसाठी, तशी तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता बघा, एका बैठकीत तुम्हाला जर हे पारायण करणं शक्य असेल तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला शक्य नसेल, म्हणजे तुमच्या घरात जर लहान मुले असतील किंवा काही तुमचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मध्ये उठू शकता, म्हणजे तुम्ही टप्प्याटप्प्याने हे पारायणसुद्धा करू शकता. आता 21 पारायण तुम्हाला जर करायचे आहेत 21 दिवसांमध्ये तर तुम्हाला टप्प्याटप्प्याने कसे करायचे? सकाळी तुम्ही 7 अध्याय वाचा, दुपारी 7 वाचा, संध्याकाळी 7 वाचा, असंही तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला एका दिवसामध्ये एक पारायण पूर्ण करायचं असतं. एका दिवसामध्ये तुमचा हा ग्रंथ तुम्हाला पूर्ण वाचायचा असतो, हे पूर्ण पारायण करायचं असतं. मग तुम्ही टप्प्याटप्प्याने करा किंवा एका बैठकीत हा ग्रंथ पूर्ण वाचा, हे फक्त तुमच्या मर्जीवर आहे. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. आणि बघा, लक्षात घ्या, फक्त काळं वस्त्र घालून पारायण करू नका. बाकी तुम्ही ड्रेस घाला, साडी घाला, महिलांनी काहीच हरकत नाही. पुरुषांनी फक्त काळी पॅन्ट किंवा काळा शर्ट वगैरे घालून पारायण करू नका. एवढा आपल्याला काळा रंग घालून आपल्याला कोणतीही सेवा करायची नसते. बाकी तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे घालून सेवा करू शकता. तर हे एवढे नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत आणि अवश्य पाळण्याचा प्रयत्न करा. आता तुम्हाला काही डाऊट नसेल, तुम्हाला समजलं असेल की 21 दिवसामध्ये 21 पारायणे कशी करायची, किंवा बघा जर तुम्हाला मासिक धर्म आला मधामध्ये, तुम्हाला 21 दिवसामध्येच 21 पारायणे करायची असेल, आता महिलांना मासिक धर्म आला किंवा बाहेर गावी जावं लागलं तर तुम्ही एका दिवसामध्ये 2-2 पारायणे, 3-3 पारायणे करून सुद्धा तुम्ही तुमचे ते दिवस भरून काढू शकता, काहीच हरकत नाही. जे जुने सेवेकरी आहेत, ज्यांना हा ग्रंथ पाठ आहे, जे रोज याचं वाचन करतात, त्यांना हा ग्रंथ वाचायला 0.75 ते 1 तास लागतो. जे नवीन आहेत त्यांना 1 ते 1.5 तास लागेल, 1.25 ते 1.5 तास लागेल. म्हणून आपल्या यथाशक्तीनुसार तुम्ही ठरवा की मला किती पारायणे करायचे आहे. ही सेवा, आता हे पारायण तुम्ही सकाळी करायला बसा, दुपारी बसा किंवा संध्याकाळी बसा, तुमच्या यथाशक्तीनुसार आहे. तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 मध्ये करू नका. आता बघा, असाही प्रश्न येईल मला की ताई आम्ही जर 11 वाजता बसलो आणि मधात 12 ते 12:30 म्हणजे वाजता आम्ही उठू शकतो का? तर अर्थात उठू शकता. नंतर तुम्ही 12:30 नंतर पूर्ण तुम्ही तुमची सेवा कंटिन्यू करू शकता. तर आता तुम्हाला कोणताही प्रश्न उरलेला नसेल, अजूनही तुम्हाला काही डाऊट असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.